आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये आपण आज बनवलेली आहे तोंडी लावण्यासाठी साधी सोपी सरळ रेसिपी म्हणजे कढीपत्त्याची चटणी. तर चला आपण सुरू करूया. त्यानंतर आपण इथे घेतलेला आहे कढीपत्ता, एक मोठं बाउल भरून कढीपत्ता घेतलेला आहे, म्हणजे दोन मुठी गच्च भरलेल्या घेतलेल्या आहे. स्वच्छ धुवून पुसून त्याला छान केलेलं आहे. त्यानंतर आपण इथे काही साहित्य घेतलेलं आहे. चार चमचे शेंगदाणे टेबलस्पून आणि दोन टेबलस्पून हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे. अर्धी वाटी किसून खोबरं घेतलेलं आहे आणि दोन टेबलस्पून आपण इथे उडीद डाळ घेतलेली आहे. दोन टेबलस्पून तीळ घेतलेले आहे. हे गावरान तीळ घेतलेले आहे, पांढरे तीळ घेतले तरी चालेल. चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे आणि आवडीनुसार आपल्याला आमचूर पावडर घ्यायची आहे अर्धा चमचा. नमस्कार, Tasty Nation चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आता मी लो गॅसवरच कढई गरम करून घेतलेली आहे आधी, म्हणजे सर्व टेम्परेचर सेम राहणार आहे. आणि त्यानंतर इथे मी दोन तीन टेबलस्पून तेल घातलेलं आहे आणि ते तेलही गरम झाल्यानंतर सगळ्यात आधी हरभरा डाळ आपण ती मस्तपैकी खमंग तिचा सुगंध येईपर्यंत भाजून घेऊया, पण ती जळायला पण नको. आता ही चांगली भाजलेली आहे, परतलेली आहे, ती आपण काढून घेऊया. त्यानंतर मी उडदाची डाळ घातलेली आहे. या डाळीचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. जर तुम्हाला उडदाची डाळ घालायचीच नसेल तर तुम्ही ती स्किप करू शकता किंवा त्याच्याऐवजी तुम्ही हरभऱ्याच्या डाळीऐवजी तुम्ही डाळवंसुद्धा घालू शकता. त्यानंतर मी इथे शेंगदाणे घातलेले आहे. हे पण आपण छान खमंग होईपर्यंत भाजून घेऊया. तेही आता छान भाजलेले आहे, काढून घेऊया. आणि आपल्याला त्याच तेलामध्ये आपलं आपण घेतलेले तीळ, पांढरे तीळ घ्या किंवा गावरान तीळ घ्या, आवडीनुसार आपण कोणतेही तीळ घेऊ शकतो. आणि जिरे, जिरे सांगायचे मी तुम्हाला अगोदर राहून गेले, जिरेसुद्धा एक चमचा घेतलेले आहे. आता तेही भाजून काढून घेतलेले आहे. त्यानंतर तेच तेल उरलेलं आहे थोडंसं, एक चमचा असेल, त्याच्यामध्ये आपण हा कढीपत्ता छान असा मस्त कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. आणि गॅस आपला अजूनही लोच आहे, कुठेच आपल्याला गॅस वाढवायचा नाही, म्हणजे आपल्याला कढीपत्ता मस्तपैकी कुरकुरीत भाजून घेता येईल आणि तो जळणारसुद्धा नाही. हे बघा, तुम्ही बघू शकता मस्तपैकी आपला हा कढीपत्ता भाजून झालेला आहे. आपण हाताने कुस्करला तर तो इझिली कुस्करला जातो. सर समजा एखादं अर्धं पान नसेल राहिलं, कुरकुरीत झालं नसेल किंवा चांगलं ते भाजलं नसेल तर आपण ते वेगळं करून भाजून घेऊ शकतो. आता ते कढईतलं तेल पूर्णपणे कढीपत्त्याला गेलेलं आहे. त्यानंतर आपण इथे खोबऱ्याचा किस घातलेला आहे. तेल न घालता हा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. हलका गोल्डन होईपर्यंत, हलका सोनेरी होईपर्यंत आपण हे खोबरं भाजून घेऊया.
एक मिनिट गॅस चालू होता, लो गॅस, त्यानंतर गॅस बंद केलेला आहे. आणि आता त्या बंद गॅसवर आपण ही कढई गरमच असल्यामुळे त्यातच आपण हे खोबरं भाजून घेऊया, म्हणजे ते जळणार नाही, कारण किसल्यामुळे लवकर जळण्याची शक्यता असते, म्हणून मी गॅस बंद केला. हे बघा, तुम्ही बघू शकता बंद गॅसवर सुद्धा आता या गरम कढईमध्ये खोबरं छान भाजलेलं आहे. आता हे सर्व आपण एकत्र केलेलं आहे. हे थंड झाल्यानंतर आपण मिक्सरला काढून घ्यायचं आहे. आता आपण त्याच्यामध्ये आमचूर पावडर घालूया. ही अगदी ऑप्शनल आहे, जर तुम्हाला आंबट थोडीशी चव आवडत असेल तर तुम्ही ती घाला. आता आणि मीठसुद्धा घातलेलं आहे. आता आपण मी सर्वात आधी डाळी मिक्सरला काढून घेतल्या. थोडीशी रवाळ त्याच्यामध्ये मी या पावडर ठेवलेली आहे. थोडंसं मी तेल इथे जास्त घातलेलं आहे, तुम्ही तेल थोडंसं कमीही करू शकता. हे मी एका वाटीमध्ये आधी काढून घेतलेलं आहे. आता त्यानंतर आपण कढीपत्ता आणि खोबरं थोडं थोडं करून काढून घेऊया, किंवा मग तुम्हाला एकत्र काढायचं असेल तर तुम्ही मोठ्या भांड्यातसुद्धा काढू शकता. हे बघा, थोडीशी जाडसर ठेवलेले आहे. हे बघा, आता सर्व काढून झालेलं आहे. आता हे एकत्र केलेलं आहे. जर तुमच्याकडे अख्खी मिरची असेल, साबूत मिरची असेल लाल, तर तुम्ही ती घालू शकता चवीनुसार तुमच्या. पण मी इथे लाल तिखट घातलेलं आहे एक मोठा चमचा. आणि हे सर्व आपण मिक्स करून घेऊया आणि मिक्स केल्यानंतर पुन्हा आपण त्याला मिक्सरला काढूया. आता हे छान असं मिक्स झालेलं आहे आणि हे आपण पुन्हा एकदा मिक्सरला काढू, म्हणजे सर्व साहित्य छान असं बारीक होईल. जर तुम्हाला असं वाटत असेल की थोडंसं जाडसर हवं आहे तर जाडसरसुद्धा ठेवू शकता, पण मी पूर्ण एकत्र काढणार आहे, त्यामुळे सर्व छानपैकी एकजीव होईल. तर अशी ही आपली चटणी तयार झालेली आहे. ही तुम्ही आठ ते दहा दिवस सहज स्टोअर करू शकता, कारण त्याच्यामध्ये पाणी नसल्यामुळे ती टिकायला भरपूर दिवस टिकते. तर एअरटाईट एअरटाईट बरणीमध्ये भरून ठेवल्यास आठ ते पंधरा दिवससुद्धा ती टिकायला मदत होते. तर ही अशी आपली साधी सोपी चट चटपटीत चटणी तोंडी लावणं तयार झालेलं आहे. मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच छान छान रेसिपी बघण्यासाठी Tasty Nation चॅनलला फॉलो करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये अशीच एखादी छानशी रेसिपी घेऊन. तोपर्यंत मस्त मस्त खा आणि स्वस्थ रहा. Good bye.